नमस्कार, मी डॉक्टर प्रफुल्ल राऊत, आयुर्वेद व पंचकर्म तज्ज्ञ. आज आपण एका अतिशय महत्त्वाच्या विषयावर सविस्तर माहिती घेणार आहोत. पालित्य म्हणजेच अकाली केस पांढरे होणं. आजकाल लहान वयातच केस पांढरे होणे, केस गळणे, केसांचा नैसर्गिक रंग जाणे ही मोठी समस्या बनली आहे. एकदा केस पांढरे व्हायला लागले की ते वाढतच जातात. आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला आयुर्वेदिक दृष्टिकोनातून पालित्य का होते, त्याची लक्षणे, कारणे आणि केमिकल शिवाय कसे नियंत्रणात आणता येईल हे सविस्तर सांगणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. पालित्य म्हणजे काय? आयुर्वेदात केस अकाली पांढरे होणे याला पालित्य असे म्हणतात. केसांचा नैसर्गिक काळा रंग टिकवण्याचे काम पित्तदोष आणि रक्तधातू करतात. जेव्हा पित्तदोष बिघडतो, उष्णता वाढते आणि ती थेट केसांच्या मुळापर्यंत पोहोचते, तेव्हा केसांचा रंग नष्ट होतो आणि केस पांढरे होऊ लागतात. आता आपण पालित्य होण्यामागची मुख्य कारणे पाहूया. अति तिखट, आंबट, खारट, तेलकट आहार, जास्त चहा, कॉफी, जंक फूड, मानसिक ताण, राग, चिंता, उशिरा झोपणे, रात्री जागरण, सतत मोबाईल व स्क्रीन वापर, उन्हाचा जास्त संपर्क, केमिकल केस कलर, शॅम्पू, अनुवंशिकता व पित्त प्रकृती ही सर्व कारणे मिळून शरीरातील पित्त वाढवतात आणि त्याचा थेट परिणाम केसांवर होतो. आयुर्वेदानुसार पालित्याचे चार प्रकार आहेत: वातज, पित्तज, कफज, सन्निपातज. म्हणजेच वात, पित्त, कफज या तिन्ही दोषांच्या एकत्रीकरणातून उत्पन्न होणारे. पालित्याची लक्षणे कोणती? तर लहान वयात केस पांढरे होणे, केस कोरडे होणे, गळणे, विरळ होणे, लवकर तुटणे, टाळूला जळजळ, डोक्यात उष्णता, चेहऱ्यावर पित्ताची लक्षणे, डोकेदुखी यापैकी एक, दोन किंवा एकत्र लक्षणं असतात. यावर आपण उपाय काय करू शकतो? तर अकाली केस पांढरे होऊ नये म्हणून हेल्दी लाईफस्टाईलचा अंगीकार आपण केला पाहिजे. सुपाच्य व पौष्टिक अन्न सेवन केले पाहिजे. आहारामध्ये तिखट, आंबट, खारट, तेलकट, जंक फूड टाळून पित्तशामक आहार जसे दूध, तूप, वेगवेगळ्या चटण्या, तीळ, जवस, खोबरे यांची चटणी आहारात असावी. वेगवेगळ्या कोशिंबिरी ताटामध्ये असाव्या. ओल्या नारळाचा अंतर्भाव खाद्यपदार्थ बनवताना करावा. ताजी फळे जसे की डाळिंब, द्राक्ष, अंजीर, ड्रायफ्रूट्सपैकी काळ्या मनुका, बदाम यांचे नियमित सेवन करावे. तीळ, आवळा, ओले खोबरे असे सुपरफूडचे नियमित सेवन केले पाहिजे. रोज सकाळी उपाशीपोटी ताजा आवळा, आवळ्याचा मुरब्बा, आवळा चूर्ण, आवळा कँडी किंवा वैद्याने तयार केलेला उत्तम प्रतीचा च्यवनप्राश नियमित सेवन करावा. तसेच दोन चमचे कच्चे तीळ पहाटे चावून चावून खावे व तीन चार घोट गार पाणी प्यावे.
हे सर्व करत असताना व्यसन जसे तंबाखू सेवन, मद्यपान, धूम्रपान हे कटाक्षाने टाळले पाहिजे. नियमित वेळेवर झोपणे, प्राणायाम, योगासन किंवा नियमित व्यायाम करावा. बाजारात मिळणारे वेगवेगळे केमिकलयुक्त शॅम्पू, हेअर जेल व हेअर डाय वापरणे बंद करावे. केसांच्या स्वच्छतेसाठी शिकेकाईयुक्त नैसर्गिक हर्बल केस वॉशचा वापर आपण करावा. रंगविण्यासाठी नैसर्गिक रंगद्रव्य आवळा, भृंगराज, मेहंदी यांचा वापर करावा. केसांच्या उत्तम आरोग्यासाठी केसांच्या मुळांना तेलाचा मसाज आठवड्यातनं दोन तीन वेळा करावा. त्याकरिता खोबरेल तेल किंवा कुठलेही आयुर्वेदिक औषधी सिद्ध तेल जसे निलीभृंग्यादी तेल, ब्राह्मी तेल, जास्वंद तेल हे वापरले पाहिजे. केसांना औषधी लेप लावणे, चेहऱ्याला लेप लावणे, वैद्याच्या सल्ल्याने आयुर्वेदिक औषधांसह पंचकर्मांपैकी विरेचन हे पित्तदोष बाहेर काढण्यासाठी सर्वोत्तम आहे. नाकामध्ये औषधी थेंब सोडणे त्यालाच नस्य असे म्हणतात. शिरोधारा, शिरोबस्ती मानसिक ताणतणाव कमी करून पित्त शांत करतं. पंचकर्म केल्याने आजार मुळापासून बरा होतो. औषधे वैद्याच्या सल्ल्यानेच घ्यावीत. पालित्य हा असाध्य आजार नाही, तर निराश न होता योग्य वेळी उपचार, पंचकर्म, औषधे आणि आहार पाळल्यास केस अकाली पांढरे होणे थांबवता येते, केसांचे आरोग्य सुधारता येतं. जर तुम्हाला हा व्हिडिओ उपयुक्त वाटला असेल तर इतरांना शेअर करा, चॅनल सबस्क्राईब करा. तुमचे प्रश्न कमेंटमध्ये नक्की विचारा. धन्यवाद.